आपलं आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे, कधी आनंदाचा, कधी संघर्षाचा, तर कधी गोंधळाचा. तर या प्रवासात आपण सतत प्रश्न विचारत राहतो, मी कोण आहे, माझं जीवनाचं खरं ध्येय काय आहे, योग्य निर्णय कोणता? आणि याच वेळी आपल्याला दिशा दाखवणारा, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा एक दीपस्तंभ आवश्यक असतो आणि तो दीपस्तंभ म्हणजे गुरु. नमस्कार, मी प्रियंका, सोल स्पिरिच्युअलमध्ये आपलं मनस्वी स्वागत. आज आपण समजून घेऊया गुरु का महत्वाचे आहेत, तेही आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही दृष्टिकोनातून. आपल्या भारतात गुरु शिष्य परंपरेला हजारो वर्षांचा इतिहास आहे. वेद उपनिषदांमध्ये सांगितलंय, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, म्हणजेच गुरु सृष्टीचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारकर्ता. आता आपण एक उदाहरण घेऊया. महाभारताच्या युद्धात अर्जुन पूर्णपणे खचला होता. त्याला कळेना आता काय करावं. त्यावेळी श्रीकृष्णाने त्याचा सारथी होऊन गुरु बनून गीतेचं ज्ञान दिलं. तोच अर्जुन परत उभा राहिला आणि धर्मयुद्ध लढला. मित्रांनो, हाच गुरुचा खरा अर्थ आहे. अंधारातून प्रकाशाकडे नेणारा, संभ्रमातून आत्मविश्वासाकडे नेणारा मार्गदर्शक. आता एक सोपा प्रश्न आहे, आपल्याला गुरु का हवेत? त्याचे चार मुख्य कारण आहेत. पहिलं म्हणजे जीवनाला दिशा देण्यासाठी. गुरु आपल्याला केवळ नोकरी, पैसा, यश शिकवत नाही, तर योग्य मूल्य शिकवतात. दुसरं म्हणजे शंका मिटवण्यासाठी. जीवनात कितीही गुंतागुंत आली तरी योग्य उत्तर गुरूंकडूनच मिळतं. तिसरं म्हणजे स्व शोधण्यासाठी, म्हणजे आपल्या आत दडलेली खरी क्षमता गुरुच उघड करू शकतात. आणि चौथं, सकारात्मक जीवनशैलीसाठी. शिस्त, संयम, करुणा आणि प्रेम शिकवून गुरु आपल्याला संतुलित आयुष्य जगायला शिकवतात. म्हणूनच असं म्हटलं जातं, गुरु नसतील तर जीवन म्हणजे दिशाहीन जहाज आहे. तरी काहींना प्रश्न पडेल, हे तर आध्यात्मिक झालं, पण विज्ञान काय सांगतं? का गुरु हवा? मानसशास्त्र सांगतं की प्रत्येक माणसाला एक मार्गदर्शक आवश्यक असतो. गुरु किंवा मेंटॉर असला की आपला आत्मविश्वास वाढतो, तणाव कमी होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता सुधारते. आपल्या मेंदूत मिरर न्यूरॉन्स नावाच्या पेशी आहेत. तेव्हा ज्याच्यासोबत आपण जास्त वेळ घालवतो त्याची विचारसरणी आणि वागणं आपल्यावर थेट परिणाम करतं. म्हणून गुरु जर शांत, संयमी आणि सकारात्मक असतील तर आपल्यातही तोच गुण नैसर्गिकरित्या उतरतो. वैज्ञानिक प्रयोगांनी हेही सिद्ध केलंय की ध्यान, योग आणि सत्संग यामुळे मेंदूत सेरोटोनिन आणि डोपेमाइन सारखे हॅपी हार्मोन्स वाढतात. यामुळे मन प्रसन्न होतं, हृदयगती संतुलित राहते आणि तणाव कमी होतो. आणि हे सगळं शक्य होतं गुरूंच्या मार्गदर्शनाने. तर मित्रांनो, आध्यात्मिक दृष्टिकोनातून गुरु हे ज्ञानाचा प्रकाश आहेत आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून गुरु हे मानसिक आधारस्तंभ आहेत.
आपण जेव्हा अंधारात हरवतो तेव्हा गुरु आपल्याला मार्ग दाखवतात. आपण जेव्हा खचतो तेव्हा गुरु आपल्याला उभं करतात आणि आपण जेव्हा स्वतःला विसरतो तेव्हा गुरु आपल्याला आपण कोण आहोत याची जाणीव करून देतात. म्हणूनच असं म्हटलं जातं, गुरु हेच जीवनाचे खरे दीपस्तंभ आहेत. तेव्हा तुमच्या जीवनात असा एखादा गुरु आहे का ज्यांनी तुम्हाला वेळोवेळी योग्य मार्गदर्शन केलं? आणि असल्यास त्यांची आठवण ठेवून आज एकदा नक्की कृतज्ञता व्यक्त करा. आपल्या संस्कृतीबद्दल अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आमच्या सोल स्पिरिच्युअल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.